नमस्कार मंडळी. दुपारची झोप हा अनेकांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या गृहिणी आहेत, त्यांना तर दुपारची झोप हवीच. त्या मला नेहमी म्हणतात, मॅडम दुपारी कुठला कार्यक्रम ठेवू नका, कुठली बैठक ठेवू नका, दुपारी 3 ते 5 या वेळात आम्ही झोपतो बरं का. आणि आपले पुणेकर तर त्यासाठी अगदी प्रसिद्ध आहेत. दुपारी 2 ते 4 पुणेकर vamkukshi घेतात हे जगप्रसिद्ध आहे. आणखी दुपारची झोप म्हटली की मला थ्री इडियट्स सिनेमामधला व्हायरस आठवतो, वीरू सहस्त्रबुद्धे. बोमन इराणीनं हे पात्र फार सुंदर उभं केलंय. दुपारच्या वेळी संगीत ऐकता ऐकता पॉवर नॅप घेणारा इंजिनिअरिंग कॉलेजचा खडूस प्रिन्सिपल हे पात्र फार छान रंगवलेलं आहे. तर या दुपारच्या झोपेचा आरोग्यावर नेमका काय परिणाम होतो हे जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? मग आजच्या व्हिडिओत पाहूया याविषयीची शास्त्रीय माहिती. स्वागत आहे arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे डॉक्टर स्मिता बोरा आणि आयुर्वेदाची आरोग्याची शास्त्रीय माहिती प्रामाणिकपणे जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं हे चॅनल अविरत कार्यरत आहे. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. दुपारची झोप किंवा vamkukshi यासाठी रोमन भाषेत सिएस्ता हा शब्द प्रचलित येते. युरोपमध्ये ही आरोग्यासाठीची दुपारची डुलकी फार आवश्यक मानली जाते. कार्यालयांमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी, शाळांमध्ये झोपण्याची मुभा नागरिकांना, विद्यार्थ्यांनाही काही देशांमध्ये दिली जाते. नेमकी दुपारी झोप का येते? <clears throat> आपला देश तर उष्णकटिबंधातला आहे. विशेषतः महाराष्ट्रात कोरडं आणि उष्ण हवामान बहुतांश वेळा असतं. अशा वेळी काय होतं तर शरीरातला द्रवभाग कमी होतो आणि दुपारी उन्हाच्या वेळेस थकवा येतो. त्यातच दुपारी जड जेवण झालं असेल तर झोप येण्याची शक्यता वाढते. ज्यांची प्रकृतीच वाताची आहे, पित्ताची आहे, असे लोक सकाळी लवकर उठलेले असतील तर दुपारच्या वेळी थकून जातात. किंवा जे लोक सकाळी भरपूर व्यायाम करतात किंवा श्रमाचं काम करतात किंवा ज्यांना खूप बौद्धिक काम आहे अशांचाही मेंदू दुपारच्या वेळी शिणून जातो. आणखी मेनोपॉज नंतर स्त्रियांच्या शरीरातला वात वाढायला लागतो. वाढत्या वयामुळे लवकर थकवा येतो, कोरडेपणा येतो, म्हणजे वात वाढतो. अशा वेळी दुपारची एक डुलकी पुन्हा एनर्जी मिळवून देते. जर योग्य प्रकारे दुपारची झोप किंवा डुलकी घेतली तर त्याचे आरोग्यासाठी काही फायदेही होतात बरं का. एक छोटीशी डुलकी दिवसभराचा शीण किंवा कामाचा ताण कमी करण्यासाठी मदत करते. विशेषतः जे लोक सकाळी फार लवकर उठून श्रमाची कामं करतात अशांसाठी दुपारची एक छोटीशी डुलकी संध्याकाळसाठी त्यांना पुन्हा रिफ्रेश करू शकते. अशी झोप घेतल्यामुळे मेंदू ताजा तवाना होतो. मेंदूची जी कामं आहेत म्हणजे स्मरणशक्ती किंवा ग्रास्पिंग यामध्ये सुधारणा होते.
आयुर्वेदानुसार ग्रीष्म ऋतू म्हणजे जेव्हा तीव्र उन्हाळा असतो त्यावेळी शरीरात कोरडेपणा वाढतो, रात्र लहान असते, दिवस मोठा असतो. वातावरणात उष्मा आणि प्रखर सूर्यकिरण असल्यामुळे सगळ्या प्राणीमात्रांच्या शरीरातला कफदोष कमी होतो आणि वात पित्त हे दोन दोष वाढतात, कोरडेपणा वाढतो. म्हणून ग्रीष्म ऋतुचर्येमध्ये दुपारी झोपण्याचा उल्लेख आहे. म्हणजे जेव्हा ग्रीष्म ऋतूसारखी स्थिती बाहेरच्या वातावरणात असते तेव्हा दिवसा घेतलेली झोप नुकसान करत नाही. जसं ग्रीष्म ऋतूमध्ये शरीरातला कोरडेपणा वाढलेला असतो, उष्णता वाढलेली असते, अशी स्थिती शरीरात झाली असेल म्हणजे शरीरातला थकवा, उष्णता, कोरडेपणा वाढलेला असेल त्यावेळी झोपलं तर दिवसाची झोप नुकसान करत नाही. आता दुपारी झोपल्यामुळे शरीरात काय बदल होतात? बरेचदा दुपारी जेवण झालं, हातावर पाणी पडलं की डोळे जड होतात, गुंगी यायला लागते आणि पावलं आपोआप बिछाण्याकडे वळतात. विशेषतः जेवणात जर तळलेले पदार्थ किंवा गोड पदार्थ जास्त प्रमाणात असतील किंवा जेवणाची क्वांटिटी म्हणजे मात्रा खूप जास्त झाली असेल तर त्यामुळे जडपणा आणि गुंगी येते. गोड जेवण असेल तर रक्तातली साखर एकदम शूट होते आणि नंतर परत ड्रॉप होते, त्यावेळी झोपेची गरज वाटू लागते. आयुर्वेदामध्ये दिवसा झोप घेणं या क्रियेला दिवास्वाप अशी संज्ञा आहे. अशा झोपेमुळे शरीरातला कफदोष वाढतो. म्हणून ज्यांना कफदोषाशी संबंधित काही तक्रारी आहेत, जसं श्वसन विकार, सर्दी, त्वचा विकार, अंगाला खाज येणं, सूज येणं, अशा व्यक्तींनी दुपारची झोप टाळायला हवी. तसंच ज्यांचं पचन मंदावलेलं आहे, फारशी भूकच लागत नाही किंवा अन्न पचायला वेळ लागतो, पोट साफ होत नाही, पचनाच्या काही तक्रारी आहेत, अशाही व्यक्तींनी दुपारची झोप टाळलेलीच बरी. विशेषतः ज्यांना सांधेदुखी किंवा आमवात आहे अशा व्यक्तींनी दुपारी जेवणानंतर झोप घेतली तर उठल्यानंतर या वेदना वाढतात, कारण शरीराच्या क्रिया मंदावतात, आमदोष तयार व्हायला लागतो आणि सांधे आणखी जड होतात, सांध्यांवर सूज येऊ शकते. दिवास्वाप म्हणजे जेवणानंतर लगेच घेतलेली दुपारची झोप ही वेगवेगळ्या रोगांना निमंत्रण देऊ शकते. असे कुठले रोग आहेत तर ज्वर आहे म्हणजे ताप, डोकेदुखी, अपचन, शरीरात आमदोषाची संचिती आणि शरीरात असा आमदोष तयार झाला की तो वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळे विकार निर्माण करतो. जसं सांध्यांच्या ठिकाणी आमदोष जमा झाला तर आमवात होतो, त्वचेच्या ठिकाणी गेला तर त्वचा विकार होतात, श्वसन संस्थेमध्ये गेला तर श्वसन विकार होतात इत्यादी. <clears throat> 2016 मध्ये एक संशोधन झालं, त्यामध्ये असं आढळून आलं की दुपारी 1 तासापेक्षा जास्त वेळ झोप घेतली तर हृदय, रक्तवाहिन्यांसंबंधीचे रोग, मधुमेह, वाढतं वजन, मेटाबॉलिक डिसऑर्डर्स यांचा धोका वाढतो. पण ज्यांना रात्री जागरण करावंच लागतं व्यवसायानिमित्तानं किंवा ज्यांना नाईट शिफ्ट असते अशा लोकांनी दुसऱ्या दिवशी दिवसा झोपायला हवं. मात्र त्याचाही एक नियम आयुर्वेदात सांगितलाय.
जेवढं जागरण झालंय त्याच्या निम्मी झोप घ्यावी, तेही दुपारी जेवण्यापूर्वी. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला नाईट शिफ्ट आहे, म्हणजे 8 तास जागरण झालंय, तर त्या व्यक्तीनं दुसऱ्या दिवशी दुपारी जेवणाच्या आधी 4 तास झोप घ्यावी. बरेचदा नाईट शिफ्टमध्ये काम करणारे लोक दुपारी पोटभर जेवून नंतर लगेच झोपतात, पण वर्षानुवर्ष हेच करत राहिलं तर शरीरात टॉक्झिन्स जमा होत राहतात आणि नंतर वेगवेगळे विकार होतात. सध्या तरुण वर्गात विद्यार्थ्यांमध्ये विनाकारण जागरणाचं प्रमाण वाढतंय. रात्री उशिरा झोपून उशिरा उठल्यामुळे दिवसभर सुस्ती येते आणि दुपारी सुद्धा आणखी झोप येते, कारण रात्रीची जी अपुरी किंवा अवेळी घेतलेली झोप आहे त्यामुळे मेंदूला, शरीराला पुरेशी विश्रांती मिळालेली नसेल तर दुपारी पुन्हा झोपण्याची इच्छा होते. म्हणून तरुणांनी म्हणजे विशेषतः विद्यार्थ्यांनी रात्री झोपण्याची वेळ निश्चित करायला हवी. लवकर झोपणं, लवकर उठणं हा आरोग्याचा जुना असला तरी महत्वाचा मंत्र आहे, हे सगळ्या विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्षात ठेवायला हवं. आता या दुपारच्या झोपेचे फायदे तोटे दोन्ही आपण पाहिलं. दिवास्वाप म्हणजे दुपारची झोप कोणासाठी योग्य कोणासाठी अयोग्य हेही पाहिलं. पण तरी जर दुपारी झोपायचंच असेल तर अतिशय महत्वाच्या काही टिप्स. सगळ्यात महत्वाचं पहिलं म्हणजे दुपारचं जेवण आणि झोप यामध्ये किमान 2.5 ते 3 तासांचं अंतर हवंच. दुसरं, ज्यांच्या शरीरात कफदोष वाढलेला आहे, मेद जास्त आहे, वजन जास्त आहे, अशा लोकांनी दुपारी झोपू नये. तिसरं, दुपारची झोप साधारण 20 ते 25 मिनिटं इतकीच असावी, यापेक्षा जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्यामुळे जडत्व येतं, म्हणजे सुस्ती येते, हातपाय दुखतात, अंग जड पडतं, उत्साह कमी होतो. चौथा नियम, दुपारी झोपायचं असेल तर डाव्या कुशीवर झोपावं, ज्यामुळे पचनक्रिया योग्य रीतीनं चालू राहते. यालाच आपण म्हणतो vamkukshi. आणखी एक टिप म्हणजे आयुर्वेदामध्ये दुपारी जेवणानंतर झोपाळ्यावर किंवा आराम खुर्चीमध्ये बसून विश्रांती घेण्याचा सल्ला दिलेला आहे. बिछानावर आडवं झाल्यानंतर बराच वेळ झोप लागून जाते आणि उठल्यानंतर अंगात जडपणा जाणवतो. अशी तुमची तक्रार असेल तर त्यासाठी ही युक्ती उत्तम. झोपाळ्यावर किंवा आराम खुर्चीमध्ये बसून घेतलेली विश्रांती झोपण्यापेक्षा अधिक चांगली. तर मंडळी, अशी ही vamkukshi कोणी घ्यावी, कशी घ्यावी आणि कोणी टाळावी या सगळ्या माहितीचा तुम्हा सर्वांना दैनंदिन जीवनात नक्की उपयोग होईल. तुमच्या परिचितांपैकी जे लोक दुपारी जेवल्या जेवल्या झोपतात त्यांना ही माहिती अवश्य पाठवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटत राहू असेच आरोग्यासाठी उपयुक्त विषय घेऊन arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलवर. तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स यांचं नेहमीच स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.